तर बघा काय माहिती आहे. पुणे महानगरपालिका मराठी माध्यम करार पद्धतीवरील शिक्षक भरती जाहिरात. शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिकेत संचालित मराठी माध्यमाच्या प्राथमिक शाळांसाठी सन दोन हजार पंचवीस चोवीस करता तात्पुरत्या स्वरूपात केवळ सहा महिन्यापेक्षा कमी कालावधीकरता दरमहा एकवट मानधन रक्कम रुपये वीस हजार रुपये वर करार पद्धतीबरोबर इंग्रजी माध्यम प्राथमिक शिक्षक या पदाकरता निवड प्रतीक्षा यादी व शै शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या पा प्राप्त गुणानुक्रमे नेमणूक करण्यात येणार आहे. विहित करण्यात आलेले शैक्षणिक व्यावसायिक अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांचे विहित नमुन्यातील वैयक्तिक माहितीचे अर्ज, गुणपत्रक व प्रमाणपत्राच्या प्रमाणित स्वयंसाक्षांकित छायांकित प्रतीसह शिक्षण विभाग प्राथमिक पुणे महानगरपालिका कार्यालय काही भाऊसाहेब शिरोडे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे पाच येथे जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून पाच दिवसापर्यंत अकरा ते ती दोन या वेळेमध्ये हस हस्तपोच स्वीकारण्यात येतील. पोस्टाने टपालीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज सादर करतेवेळी उमेदवारांनी त्यांचे मूळ कागदपत्र पडताळणीची साठी सोबत घेऊन यावीत. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राधान्यक्रमाने खालीलप्रमाणे निश्चित केली जाईल. इयत्ता पहिली ते बारा बारावी मराठी माध्यमातून शिक्षण व डी एड बी एड मराठी माध्यमातून उत्तीर्ण. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत मराठी, बारावी मराठी अथवा इतर माध्यमातून शिक्षण व D Ed B Ed Marathi माध्यमातून उत्तीर्ण. पहिली ते दहावी मराठी अथवा इतर माध्यमातून, बारावी मराठी माध्यमातून शिक्षण व डी एड बी एड मराठी माध्यमातून उत्तीर्ण. इयत्ता पहिली ते बारावी मराठी माध्यम मराठी अथवा इतर माध्यमातून शिक्षण व डी एड बी एड मराठी माध्यमातून उत्तीर्ण. शिक्षक पात्रता परीक्षा अभियोग्यता C T E T T E T चाचणीच्या गुणानुक्रमे उत्तीर्ण उमेदवारांची यादी प्राधान्यक्रमाने तयार करण्यात येईल. एकूण पदे दोनशे तेरा, नव्वद टक्के प्रमाणे एकूण पदे. वरील आरक्षण आरक्षण पुरेसे जाहिरात उपलब्ध झाल्यास प्राप्त व पात्र उमेदवारांच्या जागामध्ये बदल करण्यात येईल, जे अधिकार महानगर पालिका आयुक्तांना राहतील. वयोमर्यादा ही जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांक दिवशीपर्यंतची गणली जाईल. सर्वसाधारण खुल्या गटासाठी शासकीय नियमानुसार कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष व मागासवर्गीय उमेदवारांचे कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष राहील. अपंगासाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष राहील. शैक्षणिक पात्रता उपरोक्त तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे असणे आवश्यक असून गुणवत्ताधारक अर्जदाराचा प्राधान्याने विचार करण्यात येईल. अर्ज करताना उमेदवारांनी जन्मतारखेच्या पुराव्यासाठी जन्मतारखेचा दाखला किंवा शाळा सुटल्याचा दाखल्याची अथवा शालांत परीक्षेच्या उत्तीर्ण प्रमाणपत्राची स्वयं स्वयंसाक्षांकित प्रत जोडणं आवश्यक आहे. मा मागासवर्गीय उमेदवारांनी जातीय दाखला अथवा जातवेता प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. महिला विवाहित असल्यास विवाह प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. अर्जदाराने अर्ज केले केला अथवा विहित अर्हता धारण केली म्हणजे नियुक्तीचे नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असं नाही. निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अर्जदार विहित पात्रता धारण न करणारा आढळल्यास गैरवर्तन, दबावतंत्र इत्यादी करताना आढळणारे आढळल्यास उमेदवारी अथवा निवड रद्द करण्यात येईल. तसेच नियुक्ती झाल्यास कोणतीही पूर्वसूचना देता त्याची नियुक्ती समाप्त करण्यात येईल.
अर्ज अर्जदाराने आपले अर्ज जाहिरातीमधील विहित नमुन्यानुसार निश्चित केलेल्या अर्जाप्रमाणे करणे आवश्यक आहे. सदर पद हे पूर्णपणे तात्पुरत्या व हंगामी स्वरूपाच्या करार पद्धतीवर सहा महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी असल्याने या पदावर उमेदवारास प्राथमिक शिक्षण विभाग पुणे मनपा सेवेत राहण्याचा अधिकार मागता येणार नाही. अपूर्ण माहिती व अटीचे पूर पूर्तता न करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज अपात्र ठेवले जातील. त्याबाबत कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला जाणार नाही. शासकीय अन्य कारणास्तव भरती प्रक्रिया कोणत्याही वेळेत कोणत्याही टप्प्यावर थांबवण्याचे अधिकार महापालिका आयुक्तांना आहेत आहेत व राहतील. विहित मुदतीनंतर अपूर्ण अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्जासोबत उमेदवारांनी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, जातीय दाखला, इतर आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या साक्षांकित सत्यप्रती जोडा जोड जोडाव्यात. सत्यप्रती जोडल्या नसल्यास अर्ज अपात्र ठेवण्यात येईल. अर्ज सादर करताना उमेदवार यांनी त्यांचे मूळ प्रमाणपत्रे पडताळणीकरता उपलब्ध करून देणे अनिवार्य आहे. उमेदवारांनी अर्जामध्ये मोबाईल क्रमांक, ईमेल I D देणे अनिवार्य आहे. वेळेअभावी पत्र व सूचना पाठवणे कामी मोबाईल एस एम एसचा वापर करण्यात येईल याची नोंद घ्यावी. टपालाने अर्ज केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही, त्याचा विचार केला जाणार नाही. या संदर्भात कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला जाणार नाही. उमेदवारांची नियुक्ती झाल्यास त्यांच्या अन्य ठिकाणी कोणतीही सेवा नोकरी करता येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे हे हे जाहिरात आपल्याला समजली असेल. या जाहिरातीचा अर्जसुद्धा दिलेला आहे. अर्ज हवा असल्यास आपल्याला टेलिग्रामची लिंक आहे खाली व्हिडिओच्या खाली, त्या टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हावं लागेल, तिथं आपल्याला हा अर्ज मिळेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.